नमस्कार. चित्रपट विश्व गाजवणाऱ्या एका अतिशय सुप्रसिद्ध अभिनेत्याला एका अतिशय गंभीर आजाराचं निदान झालं आहे. चला तर मग जाणून घेऊया कोण आहे हा सुप्रसिद्ध अभिनेता. सुप्रसिद्ध दाक्षिणात्य अभिनेता फहाद फासिलला गंभीर आजाराचं निदान झालं आहे. 41व्या वर्षी त्याला हा गंभीर आजार झाला आहे. काही आठवड्यांपूर्वी फहादचा आवेशम हा चित्रपट प्रदर्शित झाला होता. याच दरम्यान फहादने त्याच्या स्वतःच्या आजाराबाबत खुलासा केला आहे. फहादला attention deficit hyper activity disorder म्हणजेच ADHDचे निदान झालं आहे. ADHD हा एक न्यूरो डेव्हलपमेंटल डिसऑर्डर आहे. फहाद फासिलने एका कार्यक्रमात आपल्या गंभीर आजाराविषयी चाहत्यांना माहिती दिली आहे. जर हा आजार लहान वयात झाला तर त्यावर सहज उपचार होऊ शकतात, परंतु वयाच्या 41व्या वर्षी या आजाराचं निदान झाल्यावर त्यावर उपचार करणं कठीण आहे. त्यामुळे त्याच्या या आजाराबद्दल समजताच त्याच्या चाहत्यांना खूप मोठा धक्का बसला असून त्याच्या चाहत्यांनी त्याला काळजी घेण्याचा सल्ला दिला आहे.